डॉक्टर साहेबांच्या प्रकृतीबद्दल तसेच मृत्यूबद्दल त्यांचे समकालीन सहकारी, जिवलग मित्र काय म्हणतात अशी काही उदाहरणे इथे पाहू. डॉक्टर संग मालशे. मी मागे उल्लेख केलाच आहे की 14 एप्रिल 1956 रोजी S. S. Gaikwad, Talwatkar आणि कर्डक या तिघांनी मिळून परिमल या नावाची डॉक्टर आंबेडकरांच्या आठवणी असलेली एक पुस्तिका प्रकाशित केली होती. त्या पुस्तिकेत डॉक्टर संग मालशे यांची 1947 सालची जी आठवण दिली आहे त्यावरून साहेबांच्या प्रकृतीची, माझ्याशी विवाह होण्यापूर्वीची शारीरिक स्थिती कशी होती याची यथार्थ कल्पना येईल. डॉक्टर मालशे लिहितात, 47 साली मी सिद्धार्थमध्ये BAला होतो. नाटकाच्या तालमीच्या निमित्ताने आमची स्वारी संध्याकाळीसुद्धा कॉलेजात अडमडत असायची. पण एका संध्याकाळी मी एक दृश्य पाहिलं. माझ्या वृत्तीवर त्याचा परिणाम झालेला आहे. माझ्या मनावर खोल ठसा उमटला आहे. मी पडवीत कोणातरी पात्राची वाट पाहत एकटाच उभा होतो. तेवढ्यात एक मोटार कॉलेजच्या आवारात येऊन थांबली. 4-2 माणसं लगबगीने मोटारजवळ गेली. त्यांनी आधार देऊन एक व्यक्ती मोटारीतून उतरवली. कोणीतरी आजारी माणूस दिसतंय म्हणून मी बारकाईने पाहिलं तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. स्वतःचं भव्य शरीर त्यांचं त्यांना सावरत नव्हतं. बाबासाहेबांची बसायची खोली मोटारपासून 20-25 पावलांवर होती. दोघा माणसांच्या खांद्यावर हात टाकून जड पावलं टाकीत ती भव्य आकृती सावकाश पुढे सरकत होती. मस्तक पुढे झुकल्यासारखं होतं. मी पुढे जाऊन कुतूहलाने पाहिले. माझ्या उठवळ वृत्तीला धक्काच बसला. त्या तेवढ्या वेळात अशा विकलांग स्थितीत त्यांच्या हाती उघडलेले पुस्तक होते आणि ते वाचण्यात ते पार गढलेले होते. आजूबाजूच्या वातावरणाचा, माणसांचा जणू काही त्यांना विसर पडला होता. हे आंबेडकर मी कधीच विसरणार नाही. व्यासंग म्हणजे काय, ज्ञान लालसा म्हणजे काय याचे ते मूर्तिमंत उदाहरण होते. परिमल पृष्ठ क्रमांक 19 ते 20. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की परिमल ही पुस्तिका साहेबांच्या हयातीत प्रकाशित झाली होती आणि त्यांनी ती वाचून संपादकांचे मनःपूर्वक कौतुकही केले होते.
नवल भथेना. डॉक्टर आंबेडकरांचे 1917पासूनचे सहाध्यायी, त्यागी परममित्र नवल भथेना निर्वाणापूर्वी 2 महिने आधी साहेबांना मुंबईत ऑक्टोबर 1956मध्ये भेटले होते. या दोन परममित्रांची ही शेवटचीच भेट होय. भथेना आपल्या आठवणीत लिहितात, "Our longest meeting was at his house 2 months before he died. We were together from 3 o'clock in the afternoon till 6 in the evening, and no other person was allowed in that room. That day Ambedkar spoke from his heart. He criticized his son and also his nephew, and I left the house such saddened and with the feeling that my friend was at journey's end. Even now, I can hardly believe that he lived a couple of months more." साहेबांच्या निर्वाणाच्या 2 महिने आधीच झालेल्या भेटीत भथेनांनी आपल्या परममित्राची शारीरिक स्थिती पाहून लिहिले, अत्यंत दुःखित अंतःकरणाने आणि माझा मित्र जीवनयात्रेच्या अंताजवळ आला आहे अशा भावनेत मी त्यांचे घर सोडले. पण अजूनही माझा विश्वास बसत नाही की माझा मित्र पुढे काही महिने जगला. सोहनलाल शास्त्री. सोहनलाल शास्त्री आपल्या आठवणीत लिहितात की इस सच्चाई को छिपाना अनैतिकता होगी कि बाबा साहब का स्वास्थ्य मधुमेह रोग के कारण दिन प्रतिदिन गिर रहा था, किंतु फिर भी उनकी तेजमय सुखमुद्रा हमेशा ही प्रसन्नता और स्वस्थ होने का आभास देती थी. यद्यपि वह प्रतिदिन स्वास्थ्य खो रहे थे, किंतु वह 24 घंटे चारपाई पर लेटने के आदी नहीं थे. वह दुर्बल और अस्वस्थ शरीर रखते हुए भी उठने, बैठने, चलने, फिरने और ख़ासकर पढ़ने लिखने में किसी भी प्रकार की सुस्ती या ढील नहीं बरसते थे. का. We. Sawadkar. Doctor साहेबांचे निष्ठावंत सहकारी का. We. Sawadkar 1954 साली रंगून येथे भरलेल्या बौद्ध परिषदेसाठी आमच्या समवेत आले होते. त्यावेळच्या आठवणी परिमल या 1956 साली साहेबांच्या हयातीत प्रकाशित झालेल्या पुस्तिकेत प्रसिद्ध झालेल्या असून त्यात ते लिहितात, दिनांक 6 डिसेंबर 1954 रोजी मंडाले येथील मंडाले हिलवर असलेले भगवान बुद्धाचे मंदिर पाहावयास आम्ही गेलो. बाबासाहेब व माईसाहेबही आल्या होत्या. या मंदिरास 750 पायऱ्या आहेत.
आमच्यासारख्यांना देखील त्या पायऱ्या चढून जाणं थोडंसं मुश्किलीचं वाटलं. बाबासाहेबांची प्रकृती तर तोळा मासा. घरी बंगल्यातही दोन पावले चालायचे म्हणजे त्यांना कोणाचा तरी आधार घेऊन चालावे लागते. त्यांच्याबरोबर असलेल्या एका महाराष्ट्रीयन डॉक्टर मित्राने, हे गृहस्थ तिथेच स्थायिक झाले आहेत, त्यांना पालखीने किंवा डोलीने नेण्याची व्यवस्था करतो असे सांगितले. बाबांनी ह्या योजनेला संपूर्ण नकार दिला. कोणाचाही आधार न घेता बाबासाहेब त्या पायऱ्या चढून गेले आणि तेवढ्याच पायऱ्या खाली आले. केवढी ही बुद्धावरील निष्ठा, हे खरं आत्मबल, ही खरी निष्ठा, खरी श्रद्धा. पृष्ठ 51. बळवंत वराळे. साहेबांचे घनिष्ठ सहकारी बळवंत वराळे नोव्हेंबर 1956च्या काठमांडू परिषदेला आले होते. त्या नेपाळ यात्रेचे वर्णन आपल्या आठवणीत त्यांनी केले आहे. त्यात जागोजागी साहेबांच्या प्रकृतीबद्दल उल्लेख केले आहेत. त्यातील काही संदर्भ असे. ठरल्याप्रमाणे सुमारे 12 वाजता आम्ही पाटणा विमानतळावर हजर झालो. बाबासाहेब, माईसाहेब व डॉक्टर मालवणकर यांच्या समवेत सुमारे 2 वाजता विमानतळावर उतरले. बाबासाहेबांची प्रकृती अत्यंत खालावलेली दिसली. त्यांना बिलकुल चालता येत नव्हते. आम्ही दोघा तिघांनी बाबासाहेबांना धरून विमानातून उतरवून घेतले. बाबासाहेबांची प्रकृती अगदीच बिघडली होती. बाबासाहेबांची प्रकृती खालावलेली असल्यामुळे ते कॉटवरच पडून असायचे. चालताना पाय फार दुखत म्हणून ते चालत नसत. त्यांना स्वतःच्या पायावर चालता येत नव्हते. अशक्तपणा आल्यामुळे स्वतःहून त्यांना उठता बसता देखील येत नव्हते. प्रकृतीच्या अस्वास्थ्याची बाबासाहेबांना जाणीव होती. बाबासाहेबांना चालता येणे शक्य नव्हते. बाबासाहेबांची प्रकृती बरीच खालावली होती. त्या बुद्ध मंदिरात जाण्यासाठी फक्त 3-4 पायऱ्या चढाव्या लागतात, पण तेवढ्या पायऱ्याही चढणे बाबासाहेबांना शक्य झाले नाही. म्हणून बाबासाहेबांना मंदिराच्या आत आम्हास नेता आले नाही. अगदी जाणवण्या इतकी प्रकृती क्षीण झाली होती. त्यांच्या प्रकृतीकडे पाहून कोणाच्याही मनाला काळजी वाटत असे. बाबासाहेबांच्या चेहऱ्यावर एक प्रकारची कारुण्याची छटा अधूनमधून दिसत होती. भगवान बुद्धाच्या स्मरणाने बाबासाहेबांच्या डोळ्यातून ज्या एकसारख्या अश्रुधारा वाहत होत्या त्या अर्थपूर्ण होत्या. पुढील विपरीत घटनेच्या त्या सूचक असाव्यात असे वाटते. बाबासाहेबांच्या यावेळच्या मनस्थितीला भविष्याचा जणू वेध लागला होता असे वाटते. वराळे यांनी साहेबांच्या स्थितीचे हे वर्णन केले आहे. ते परिनिर्वाणाच्या अगदी 5-6 दिवस आधीचे आहे, ही गोष्ट लक्षात घ्यावी. प्रबोधनकार के. सी. ठाकरे. प्रबोधनकार के. सी. ठाकरे यांनी 1958 साली डॉक्टर आंबेडकरांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रकृती अस्वास्थ्याबद्दल व परिनिर्वाणाबद्दल लिहिले आहे. त्यातील संबंधित उतारा या ठिकाणी देणे आवश्यक वाटते.
डॉक्टर आंबेडकर श्रद्धांजली लेखात प्रबोधनकार लिहितात, मृत्यूपूर्वी ते डॉक्टर आंबेडकर मुंबईला राहत असताना मला भेटून जा असे त्यांचे 3-4 वेळा फोन आले होते. परंतु अलीकडे माझ्या प्रकृतीची अडचण असल्यामुळे भेट घेता आली नाही. त्यांचा शेवटचा मुक्काम चर्चगेटला बॅरिस्टर समर्थ यांच्या बिऱ्हाडी होता. तेव्हा मात्र त्यांच्या भेटीस तिथे गेलो. डॉक्टर गव्हर्नरच्या भेटीला गेले होते आणि मला थांबण्याबद्दल निरोप ठेवला होता. थोड्या वेळाने ते आले. एका बाजूला डॉक्टर मालवणकर आणि दुसऱ्या बाजूला मिसेस आंबेडकर यांनी त्यांना सावरून आणले आणि सावकाश सोफ्यावर बसविले. हा देखावा पाहताच मी मनात चरकलो. सोफ्यावर बसून 3-4 मिनिटे झाली तरी ते काहीच बोलेनात, नुसते टकमक पाहत होते. थोडा दम छाटल्यावर परस्परांच्या नमस्काराची देवाणघेवाण झाली. मी म्हणालो, डॉक्टर, तुमचे प्रकृतिमान असे कसे इतक्यात ढासळले? उत्फुल्ल डोळ्यांनी माझ्याकडे पाहत ते म्हणाले, ढासळले? ढासळले कसले? खलासच झाले आहे सारे. देहाने मी कधीच मेलो आहे असंच समजाना. फक्त मनाने मी जिवंत आहे, इच्छाशक्तीने जिवंत आहे. पुष्कळ कामे करायची राहिली आहेत, झपाट्याने उरकायची आहेत. अहो, इच्छाशक्ती किती जरी स्ट्रॉंग असली तरी लिमिट्स आहेत ना. कोणत्या वेळी खट्ट होईल याचा काय नेम सांगावा. आचार्य अत्र्यांच्या महात्मा फुले बोलपटाचे उद्घाटन करण्यासाठी डॉक्टर आंबेडकर 1954मध्ये सपत्नीक फेमस स्टुडिओमध्ये आले होते. त्यावेळी त्यांची प्रकृती फारच ढासळलेली मी पाहिली. त्यांना नीट बोलवतही नव्हते. त्यानंतर बॅरिस्टर समर्थ यांच्या बिऱ्हाडी प्रकृतीविषयी ते काय काय म्हणाले ते वर आलेच आहे. वस्तुस्थिती अशी असताना डॉक्टरांचा मृत्यू होताच त्यांना विषप्रयोग झाल्याचे फिसाट एका उपद्व्यापी इसमाने वर्तमानपत्र काढून चालू केले. त्याचा डॉक्टरांच्या निकटवर्ती परिचितांपैकी एकानेही निषेध केला नाही किंवा त्या उपद्व्यापाला थप्पड मारून गप्प बसविले नाही. ही घटना मात्र शोचनीय झाली असे माझे स्पष्ट मत आहे. यावरून डॉक्टर साहेबांच्या नाजूक प्रकृती अस्वास्थ्याची आपल्याला स्पष्ट कल्पना येईल. धनंजय कीरांची मुलाखत. विख्यात चरित्रकार डॉक्टर धनंजय कीर यांची 30 एप्रिल 1984 रोजी म्हणजेच कीरांच्या निधनाच्या केवळ 15 दिवसांपूर्वी ठाण्याचे मधुकर बेले यांनी मुलाखत घेतली होती. ती नवाकाळमध्ये प्रसिद्ध झाली आहे. या मुलाखतीत माईसाहेबांबद्दल आपणास काय वाटते असा प्रश्न कीरांना विचारला असता ते उत्तरले, खरे तर त्यांच्याविषयी मला कमालीची अनुकंपा वाटते. बाबासाहेब गेल्यावर जवळजवळ 18 वर्ष त्यांना अज्ञातवासात घालविण्यात आले आणि आता म्हातारपणात दलितांचे हे स्वार्थी नेते त्यांचा वापर करून घेत आहेत. त्यांना परत प्रश्न विचारण्यात आला, कीर साहेब, माईसाहेबांबद्दल तुम्हाला अनुकंपा का वाटते, स्पष्ट कराल का? त्यावर कीर उत्तरले, तुम्हाला हे माहीत असेल की बाबासाहेब गेल्यानंतर काही स्वार्थी नेत्यांनी असा प्रचार केला की बाबासाहेबांचा मृत्यू हा नैसर्गिक मृत्यू नाही, त्या पाठीमागे जरूर काही काळेबेरे आहे आणि सूत्रधार आहेत माईसाहेब आंबेडकर. मुलाखतकाराने मध्येच म्हटले की खेड्यापाड्यात आजही बोलले जाते की बाबासाहेबांना त्यांच्या बायकोनी विष घालून मारले. त्यावर कीर उत्तरले, आपल्या रक्तात जात इतकी भिनली आहे ह्याचे उत्तम उदाहरण म्हणजे ही घटना. बाबासाहेबांची माझ्याकडे जवळजवळ 175 पत्रे होती. त्यापैकी एका पत्रात बाबासाहेबांनी त्यांचे मित्र फ्री प्रेसचे श्री नायर यांना स्पष्ट कबुली दिली होती की ह्या स्त्रीमुळे माझे आयुष्य 8 ते 10 वर्षांनी वाढले आहे. धनंजय किरांची ही मुलाखत त्यांच्या मृत्यूच्या 15 दिवसांपूर्वीची आहे. परंतु मृत्यूपूर्वी 2 वर्षांपासून ती माझी भेट घ्यायला मागत होते. त्यांच्याकडे लेखनिक सहाय्य करणारा आणि माझा सहकारी विजय सुरवाडे ह्याच्यामार्फत माझी भेट घेऊन माझ्याबद्दल, विशेष करून साहेबांच्या निर्वाणाबद्दल पुस्तक लिहिण्याचा तगादा त्यांनी लावला होता. परंतु माझे दौरे व इतर सामाजिक कार्यक्रमातून मला सवड झाली नाही. त्यामुळे माझ्यावर पुस्तक लिहिण्याची त्यांची इच्छा काही पूर्ण होऊ शकली नाही. धनंजय किरांनी 1953 साली साहेबांना ऑक्सिजन लावलेले पाहिले होते. त्यावेळी त्यांची शारीरिक स्थितीही त्यांनी पाहिली होती. त्यानंतर चरित्रासंबंधी चर्चा करण्यासाठी 1-2 वेळा ते आमच्या मुंबई मुक्कामात भेटायला आले होते. साहेबांच्या हस्ताक्षरातील बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथाची मूळ प्रस्तावनाही त्यांनी पाहिली होती. त्यामुळे माझे ऋणनिर्देश केलेली प्रस्तावना बुद्ध आणि त्यांचा धम्म मध्ये न छापल्याचा निषेध त्यांनी आंबेडकर चरित्रात नोंदवून ठेवला आहे. तसेच नायर यांना लिहिलेले साहेबांचे पत्र आणि साहेबांची अनेक पत्रे त्यांनी प्रत्यक्ष पाहिली असल्याने वस्तुस्थितीची सत्यकल्पना येऊन माझ्यावर पुस्तक लिहिण्याची तीव्र ओढ त्यांना लागली होती, हे उघड आहे. परंतु तो योग काही जुळून आला नाही. अन्यथा किरांनी डॉक्टर साहेबांच्या निधनाबद्दल सप्रमाण सविस्तर विवेचन स्वतंत्र पुस्तकात केलेच असते.
या विवेचनावरून व उद्धृत उतार्यावरूनही कोणालाही लक्षात येईल की साहेबांच्या मृत्यूबद्दल वस्तुतः संशय निर्माण करण्याचे काहीही कारण उरत नाही. उलट मी त्यांच्या आयुष्यात आल्यावर त्यांच्या हातून जी काही मोलाची आणि ऐतिहासिक कार्ये झाली त्याचे श्रेय मला आहे, कारण मी त्यांची जीवापाड काळजी घेतली आणि हे खुद्द साहेबांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथात कृतज्ञतापूर्वक नमूद केले आहे. अशी वस्तुस्थिती असताना जाणीवपूर्वक राजकीय स्वार्थापोटी तत्कालीन नेत्यांनी तमाम जनतेत माझ्याविषयी संशय निर्माण केला. पुढील भागात पाहू मृत्यू चौकशी कमिटी आणि लोकसभा प्रश्नोत्तरे. भेटू पुढील भागात.